ब्रेकनंतर महत्त्वाची बातमी येते. ग्रामपंचायत निवडणुकी संदर्भातली मोठी बातमी आहे. ग्रामपंचायत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आणि जातपडताळणी अर्ज ऑनलाईन सह ऑफलाईन देखील स्वीकारला जाणार आहे. 29 आणि 30 डिसेंबरला उमेदवारी अर्ज जातपडताळणीचे ऑफलाईन स्वीकारण्याचे निर्देश सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अधिक माहिती या संदर्भात?
ज्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांच्या अर्जाची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ऑनलाईन केली जाते आणि त्यामुळे कुठेतरी सर्व्हरमध्ये तांत्रिक घोळ असल्याचं आढळून आलेलं आहे आणि त्याचबरोबर सर्व्हरवरती ताण आल्यामुळे कुठेतरी सर्व्हर जे आहे ते बंद पडल्याचं दिसून येते आणि अशा पार्श्वभूमीवरती उमेदवारांना ऑफलाईन सुद्धा अर्ज करता येणार आहे आणि त्या संदर्भातलं राज्य निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन सुद्धा अर्ज दाखल करता येणार आहेत उमेदवारांना.
निश्चित सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. ग्रामपंचायत उमेदवारांसाठी मोठी बातमी आहे. उमेदवारी अर्ज आता ऑफलाईन देखील भरता येणार आहेत. निवडणूक आयोगानं या संदर्भातला निर्णय घेतला असून अर्ज भरण्याकरता उद्या शेवटचा दिवस आहे. अर्ज भरण्यासाठीची वेळ देखील 2 तासांनी वाढवली आहे. उद्या संध्याकाळी 5:30 पर्यंत हा अर्ज भरता येणार आहे. संध्याकाळी 5:30 पर्यंत रांगेत असलेल्या सगळ्यांचे अर्ज घेतले जाणार आहेत. आतापर्यंत 3,32,844 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत, तर 14,234 ग्रामपंचायतींसाठी या निवडणुका होत आहेत.